The Daily Update News.
Muslim education society द्वारा संचलित उर्दू हायस्कूल तथा उर्दू जुनियर कॉलेज ऑफ आर्ट, रब्बानी नगर, नदीपार, पुसद येथे आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या हातात तिरंगा होता. हे रॅली उर्दू हायस्कूल तथा उर्दू जुनियर कॉलेज ऑफ आर्ट्स इथून मस्तान चौक, हैदरिया मस्जिद, गडीवाड, जामा मस्जिद, खतीब वाड, मस्तान चौक या परिसरामध्ये फिरून परत शाळेत आणली गेली. या रॅलीमध्ये उर्दू हायस्कूल तथा ज्युनियर उर्दू ज्युनियर कॉलेजचे वर्ग पाचवी ते बारावी पर्यंत सर्व विद्यार्थी ज्येष्ठ शिक्षक मुमताज सर व अन्सार सर यांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये अक्रम sir, Shahid Khan Pathan sir, Nasir sir, Imran sir, Rizwan sir, Firoz sir हे उपस्थित होते. प्रतिनिधी असलम शेख.
आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या आदेशानुसार मुस्लिम एज्युकेशन सोसायटीद्वारे संचालित उर्दू हायस्कूल तथा उर्दू ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स येथे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. ही रॅली उर्दू हायस्कूलपासून सुरू करण्यात आली आणि बाबा अलाउद्दीन चौक द्वारे हैदरिया मस्जिद, मस्जिद वाड, माळीपुरा आणि जामा मस्जिद आणि मस मक्का मस्जिद, त्यानंतर मस्तान चौक येथून घेण्यात आली आणि शेवटी जे आहे तर शाळेत येऊन ही रॅली समाप्त करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.